नमस्कार दर्शको, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगमध्ये आज ग्रामपंचायतीमध्ये आज मासिक मीटिंग आहे आणि या मासिक मीटिंगमध्ये ऐतिहासिक निर्णय होण्याची शक्यता आहे, कारण अनेक मंडळांनी डॉल्बीमुक्त बेडग ही संकल्पना राबवलेली आहे. मात्र सर्वच मंडळांनी डॉल्बीमुक्त व्हावं यासाठी आज मासिक मीटिंगमध्ये हा विषय येईल आणि सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, हे हा निर्णय घेतील आणि बेडग डॉल्बीमुक्त करतील. बेडगमध्ये आजपर्यंत डॉल्बी मुक्तीसाठी अनेक वेळेला काही संघटनांच्याकडून असेल, पोलीस प्रशासनाकडून असेल, महसूल प्रशासनाकडून असेल, अनेक वेळा सांगण्यात आलं होतं. मात्र डॉल्बीमुक्त बेडग आजपर्यंत झालेली नव्हती. ही डॉल्बीमुक्त बेडग आज होईल हे निश्चित आहे, असं तरी आत्ता तरी दिसत आहे की सर्व मंडळ याच्यामध्ये सहभागी घेतील आणि बेडगमध्ये बेडग हे डॉल्बीमुक्त गाव होईल. मिरज तालुक्यातील अनेक गावांनी डॉल्बी मुक्ती संदर्भात निर्णय घेतलेले आहेत, मात्र बेडग ग्रामपंचायतीने अजून हा निर्णय घेतला नव्हता. तो निर्णय बेडग ग्रामपंचायत आज घेईल हे निश्चित आहे आणि हा निर्णय घ्यावा, हा निर्णय समाज हिताचा आहे हे निश्चित आहे.